आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये ऑनर किलिंगचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. अल्पवयीन मुलीला चुलत भावानेच डोंगरावरून खाली ढकलून दिलं. ऑनर किलिंगचा धक्कादायक व्हिडिओ पुढारी न्यूजच्या हाती लागलेला आहे आणि प्रेम प्रकरणामधून सतरा वर्षीय मुलीची हत्या करण्यात आली आहे. आरोपी ऋषिकेश शेरकरला अटक सुद्धा झालेली आहे. क्रिकेट मॅचचं शूटिंग सुरू होतं आणि त्याच कॅमेरामध्ये ही सगळी हत्येची घटना कैद झाली आहे. बहिणीनं दुसऱ्या जातीमधील मुलाशी प्रेम केलं आणि त्यामुळे भावानंच तिची डोंगरावरून ढकलून हत्या केली आहे. हत्याचा हा सगळा थरार कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय.
त्याचं कारण असं आहे, ऋषिकेश तानाजी शेरकर याची सख्खी चुलत बहीण नम्रता शेरकर, तर ही आहे स अल्पवयीन आहे आणि ती एका गावातील एका मुलासोबत प्रेमसंबंधामुळे निघून गेली होती. त्याच्यानंतर तिथे मोदी पोलीस स्टेशनला गुन्हा पण दाखल होता आणि हे संबंध यांना मान्य नव्हते आणि तो त्याच्या बहिणीला घेऊन इकडे खवड्या डोंगरावर फिरायला चल म्हणून असा घेऊन आला आणि तुझं मुलासोबत बोलणं करून देतो त्या निमित्ताने घेऊन आला आणि ती ऐकत नसल्यामुळे त्याला डोंगराच्या कडेहून धक्का देऊन लोटून दिले.